मला आहे ना जरा गावाला जायचं होतं, मग मी काय आलो सचिन कडवेच्या दुकानामध्ये. दुकानाजवळ आल्या आल्या त्याने मला हात केला. त्याला मी म्हटलं किती नंबर आहे रे? तुम्हाला म्हटलं दोन नंबर आहे. त्याला मी म्हटलं तोपर्यंत आलो मी. आता मी आलो सुनील कातकडे यांचा नवरदेव काढून द्यायला. मित्रांनो, हा घोडा पहा किती जबरदस्त, त्याचं नाव आहे ना बादल आहे. आता या घोड्याची कमाल बघा. अरे देवा, एक गडबड झाली ना परत. मला राम राम घालायचं विसरून गेलो ना हो. तर मित्रांनो, राम राम मंडळी. माझ्या भावानं दोस्तांना व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पाहिलं ना घोडा किती भारी नाचतोय. अजून व्हिडिओ पुढे पाहत राहा. सर्व मान्यवर लोकांनी मिरवणुकीला हजेरी लावली, पण जाऊ द्या भावानो, घोड्याने काय आपला ताल सोडला नाही. अरे बादल तर कमाल कर दिया. घोडा नवरदेवा समोर सुद्धा नाचला ना भावानो. डीजे वाल्याचे पण कमालच. हा भाऊ माझ्याकडे पाहून अजून जोरा जोरात वाजतो. मी आता म्हणलं बास झालं, आता लय कंटाळा आला. मी झटकन जादूची कांडी फिरवली, आलो इकडे मिरवणुकीत. रामनवमी निमित्त मिरवणूक काढण्यात आली. या रथाची लाइटिंग बिटिंग एकदम खतरनाक. हे छोटेसे बालक कसे सजवले पहा. या रथाच्या पाठीमाग पाटलिंबाई पण चालले. राम लक्ष्मण सीतेचा गेटअप एकच नंबर. माजी सरपंच इंदुबाई कातकाडे या सोहळ्याचा आनंद घेताना. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि हा फॉलो करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.